पालक बंधू भगिनींनो नमस्कार. सहामाही परीक्षेचे निकाल आले आणि त्या निकालांमध्ये तुम्ही नक्कीच मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र या विषयांचे मार्क 100% तेच पाहिले असतील आणि कला कार्यानुभवकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असेल किंवा कला कार्यानुभव काही नाही ना असा असा विचार कदाचित आला असेल. तर मी माझ्या मुलांच्या कार्ड्समध्ये कला, कार्यानुभव आणि खेळ यामध्ये प्रगती असे शेरे माझ्या मुलांच्या निकालामध्ये या वर्षीच्या लिहिलेले आहेत. म्हणजे मी दरवर्षीच लिहिते. तर मला काही पालकांचा असा प्रश्न आहे की मॅडम, कला कार्यानुभवचा काय उपयोग? कला कार्यानुभव, खेळ ह्याच्यात प्रगती झाली तर आमची मुलं आयुष्यात मागच पडतील ना, काय त्याचा उपयोग? म्हणून ते या व्हिडिओमधून दाखवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. तर हे आहे कमळाचं फूल, जे मी गणपती बसवण्यासाठी, माझ्या घरातला गणपती बसवण्यासाठी मी केलं होतं. मला सुद्धा कलेची खूप आवड आहे बरं का. आता हे आहे छोटंसं दुसरं कमळाचं फूल, जे मी एका लग्नातल्या रुखवतात देण्यासाठी केलेलं आहे. याच्यात इथं मध्ये आपण जे लग्नात आपण देतो ना बाळकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती, ती याच्यामध्ये ठेवता येऊ शकते. फक्त कागदाच्या 3 वर्तुळांपासून केलेलं हे सुंदरसं कमळाचं फूल हे कार्यानुभवशी निगडीत आहे. आता इथं काही वस्तू दिसत आहेत, या वस्तू मी तुम्हाला वन बाय वन दाखवते. हे आहे मोदकांचं ताट, हे आहे मोदक. आणि तुम्हाला माहितीये का, हे मोदकांचं ताट आणि हे मोदक 100% फक्त साखरेपासून केलेले आहेत. फक्त साखरेपासून बनवलेल्या या वस्तू आहेत. इथं आहे ही पिंड, ही पिंड थोडीशी मी वरती करून दाखवते, अजून ओली आहे ती. ही आहे पिंड. ही पिंड सुद्धा फक्त आणि फक्त साखरेची आहे, फक्त आणि फक्त साखरेची आहे. हे आहे साखरेपासून केलेलं औक्षणाचं ताट. औक्षण करण्यासाठी जे आपण ताट वापरतो तर ते लग्नातल्या रुखवतासाठी शोपीस म्हणून केलेलं हे आहे साखरेचं ताट. ह्या आहेत साखरेपासून केलेल्या समया. हे आहे समईचा हा बेस, आतून पोकळ केलेला आहे बघा, कोरून काढलेला आहे मी तो. आणि ही आहे वरची समई. आता याच्यामध्ये तूप आहे, वाती आहेत, पण हे पडत नाही, कारण हे आहे पूर्ण साखरेपासून तयार केलेलं. या तुपाला मी हात सुद्धा लावून दाखवते. हे बघा, बोट लावलं पण माझ्या बोटाला तूप लागलं नाही. <laughs> अहो कसं लागेल, ते तूप नाहीये तर ते साखरेचं आहे. आहे का, हे सुंदर अशी ही साखरेची समई. अशा शेकडो वस्तू माझ्याकडून दरवर्षी रुखवतासाठी म्हणून लोक नेतात. आता हा आहे साखरेचा गणपती, गणपती बाप्पा मोरया. हा आहे साखरेपासून केलेला गणपती. या वस्तूंना मार्केटमध्ये लग्न कार्यामध्ये खूप मोठी मागणी आहे.
हा आहे साखरेचा बाऊल. फक्त साखर आहे बरं का, याच्यामध्ये दुसरं काहीही नाही. मी तुम्हाला वाजवून दाखवते. हे बघा, कटकट आवाज येतोय, टन टन, एवढा मजबूत असा झालेला आहे हा साखरेचा बाऊल. पालक बंधू भगिनींनो, या आणि अशा जवळजवळ 101 मी साखरेच्या वस्तू करते. कशासाठी? तर रुखवतात देण्यासाठी म्हणून. दरवर्षी माझ्याकडे या ऑर्डर असतात. आता तुम्ही म्हणाल याचा आणि कार्यानुभव विषयाचा काय संबंध? तर मुलांना सुद्धा शाळेत कार्यानुभव अंतर्गत या गोष्टी करण्याची मुभा असते. आपलं मूल अभ्यास एक वेळ करत नसतं, पण तो काहीतरी कागदाचा तुकडा घेतो, त्याचं काहीतरी विमान करतो, उडवत बसतो, काहीतरी चक्र करतो, अगदीच काही नाही झालं तर कागदाचा गोळा करतो, फेकतो. त्या फेकण्यात सुद्धा एक वेगळी मजा असते, एक वेगळी नजाकत असते. आपल्या मुलांमध्ये जर कागद कामाचे, रंगकामाचे, चित्रकलेचे असे, हे माझ्याकडे रंगपेटी पण आहे. आता यातले जे रंग आहेत या रंगांचा उपयोग मी हे रंगवण्यासाठी करते. 100% फूड कलर पण वापरते, पण एक्सेप्शनल वेळेला कधी जर गरज लागली तर या कमळाच्या फुलासाठी म्हणून, या कमळाच्या फुलाला रंगवण्यासाठी म्हणून, काही थोडेसे हायलाइट्स देण्यासाठी म्हणून मी हे रंग वापरते. नाहीतर हे ज्या साखरेच्या वस्तू आहेत ना, याच्यातले हे रंग 100% फूड कलर्स वापरून मी या साखरेच्या वस्तू करते. मलाही लहानपणापासून अशा गोष्टींची आवड होती. कागद काम करायचं, कागदाच्या वस्तू करायच्या, कागदाची फुलं करायची. शाळेतल्या मुलांना मी कागदापासून आकाशकंदील सुद्धा शिकवलेला आहे. असा घडी केलेला आकाशकंदील बरं का, असा उघडला की तो वाव असा होतो. मला सांगण्याचा हेतू हा आहे की शालेय जीवनामध्ये किंवा मुलांच्या आयुष्यात फक्त हे महत्वाचे विषय जेवढे महत्वाचे असतात तितकेच महत्वाचे असतात कला, कार्यानुभव आणि खेळ हे विषय. मुलं जेव्हा कार्यानुभवामध्ये एखादी वस्तू करतात तेव्हा ती मुलं एकाग्रता शिकतात. आता हा बाऊल करत असताना मी किती वेळा तो कसा कोरून काढायचा आहे, इकडून काढला तर तो फुटेल का, तिकडून काढला तर तो फुटेल का, यासाठी मला माझं मन एकाग्र करावं लागलं. कार्यानुभव हा विषय एकाग्रता शिकवतो. आता ही पिंड करत असताना साखरेला असा आकार दिला पाहिजे की ती साखर पिंड आहे अशी वाटली पाहिजे. तिथं माझ्या कल्पकतेचा वापर होतो. या साखरेचा पाक नेमका कसा घ्यायचा, किती घ्यायचा, कसा करायचा, हे जेव्हा मी बारकाईनं बघते तेव्हा बारकाईनं निरीक्षण करण्याची क्षमता माझ्यात विकसित होते. तसंच मुलं जेव्हा कार्यानुभवमधलं माती काम करतात किंवा कागद काम करतात, शिवण काम करतात, कोणतंही काम करतात, तेव्हा कळत नकळत मुलांच्या मनात या बारकाईनं आयुष्यासाठी गरजेच्या असलेले जे गुण आहेत ते गुण आपसूक त्यामध्ये उतरतात. त्यामुळे तुमची जर मुलं कला, कार्यानुभव आणि खेळ या विषयामध्ये इंटरेस्ट दाखवत असतील तर काळजीचं मुळीच कारण नाही. एक उद्याचा भावी कलाकार तुमच्या घरामध्ये, तुमच्या अंगणात खेळतोय याची नक्की दखल घ्या.
पण त्याचबरोबर मुलांना अभ्यासाचा सुद्धा कल असला पाहिजे या मताशी सुद्धा मी सहमत आहे. पण याचा अर्थ असा नव्हे की कला, कार्यानुभव आणि खेळ हे विषय आयुष्यासाठी गरजेचे नाहीत असं नाही. खेळामुळं मुलांची शारीरिक तंदुरुस्ती वाढते. मुलांचा खेळण्याकडे जो कल आहे त्या खेळामधून सुद्धा अनेक गुणांची जोपासना मुलांच्या व्यक्तिमत्वात होत असते. कार्यानुभव अंतर्गत सुद्धा अनेक गुणधर्म, अनेक गुण मुलांच्या मध्ये येत असतात. त्यामुळं इथून पुढच्या आयुष्यात मुलांचा कल कोणता आहे, त्या मुलाची कुठल्या दिशेला जाण्याची तयारी आहे किंवा त्याची इच्छा आहे, त्याला आवड आहे, हे या विषयांमधून कळतं. एखादं मूल जेव्हा पडलेल्या कागदापासून विमान उडवतं तेव्हा आपल्या लक्षात येतं, अरे याला एअरफोर्समध्ये जायचंय. एखादा विद्यार्थी कागदापासून वेगवेगळ्या वस्तू तयार करतो तेव्हा त्या कोणत्या प्रकारच्या वस्तू करतो, कशा प्रकारची चित्र काढतो, त्याच्यातून आपल्याला त्या मुलाचा भावी कल दिसतो. आपण बऱ्याच जणी असं म्हणतो की आमचं पोरगं बघा खेळणं एखादं आणलं, गाडी आणली, पहिलं त्याच्यावर दगड घालते आणि त्यातली मोटर बाहेर काढते. त्याचं दगड घालून मोटार काढणं हे त्या मोटारीचा, त्या गाडीचा विध्वंस नसतो, तर त्याची ती कल्पकता असते की ही गाडी कशी तयार केली असेल, ही कशी पळत असेल, ही कशी पळते, ही कशी चालते. हे आहे रिव्हर्स इंजिनिअरिंग, की ज्या इंजिनिअरिंगला येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी मागणी आहे. आपल्या मुलांच्या खेळातून, आपल्या मुलांच्या कल्पकतेतून आपण आपल्या मुलांमधले गुण ओळखून त्यांना आयुष्यात त्या प्रकारे डेव्हलप करण्याची एक आपल्याला दिशा त्यातून मिळते. त्यामुळे पालक बंधू भगिनींनो, इथून पुढे नेहमीच लक्षात ठेवा, आयुष्यात मराठी, गणित, इंग्रजी, सायन्स हे विषय जितके महत्वाचे आहेत त्याच बरोबरीनं तितकाच महत्वाचा विषय कला आणि कार्यानुभव सुद्धा आहे. काय सांगावं, त्या कलेतूनच एखाद्या विद्यार्थ्याचं आयुष्य घडणार असेल. बघा, या दृष्टिकोनाचा विचार करून तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना खेळताना, कागदाच्या वस्तू करताना त्यांचं जाणीवपूर्वक निरीक्षण करा आणि त्यांच्यातला कलाकार ओळखा. नक्कीच तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलाच्या भविष्याची दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत मला नक्की सांगा मी केलेल्या या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या. आणि हो, हे कागदाचं कमळ आहे ना, हे अगदी फक्त 3 वर्तुळांपासून होतं बरं का. आणि याच्यामध्ये आपण गणपती ठेवू शकतो. थोडंसं मोठ्या आकाराचं हे जसं केलंय, याच्यामध्ये आता मी गणपती बसवला होता, इथं गणपती बसवणार आहे आणि इथं याच्यामध्ये मी अन्नपूर्णा ठेवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.